नवी मुंबईचे यूथ आयकॉन, तरुण तडफदार नेते, ऐरोलीचे प्रथम आमदार संदीप नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबई शहरात विविध लोकोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्रत्येक जाती धर्माचे लोक संदीप नाईक यांना समाज उपयोगी कामातून वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. navimumbai banjara समाज सेवा संस्थेच्या वतीने ऐरोलीचे प्रथम आमदार संदीप नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशी येथील प्रथम संदर्भ रुग्णालयात व्हील चेअरचे वाटप करण्यात आले. नवी मुंबई मनपा रुग्णालयात नवी मुंबईसह मुंबई, ठाणे येथून नागरिक उपचार घेण्यासाठी येत असतात. अशा वेळी रुग्णालयातील साहित्य कमी पडू नये आणि रुग्णांची गैरसोय होऊ नये या दृष्टीने व्हील चेअरचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी सनदी अधिकारी बी के नाईक, मनपा रुग्णालय अधीक्षक doctor Rajesh Mhatre, chief medical officer doctor Prakash Rathod, Navi Mumbai Banjara समाज सेवा संस्था अध्यक्ष प्रभू चव्हाण यांच्यासह अनेक बंजारा समाजाचे कार्यकर्ते, समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या स्तुत्य उपक्रमाविषयी सर्व मान्यवरांनी अधिक माहिती दिली.
आज नवी मुंबई महानगर नगरपालिकेच्या मेन हॉस्पिटलमध्ये हा कार्यक्रम कार्यक्रम माननीय श्री संदीप गणेशजी नाईक यांच्या जन्मदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये बंजारा समाजाच्या वतीने आमच्या येथील कार्यकर्ते व्हीलचेअर आज या हॉस्पिटलला, या दवाखान्याला प्रदान केलेले आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम मी संदीप नाईक यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्याचबरोबर आज जो हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे तो अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम आहे. आपल्याला माहीत आहे की अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा आहेत माणसाच्या. त्याचबरोबर आरोग्य हा महत्त्वाचा घटक आहे. या दवाखान्यामार्फत किंवा या हॉस्पिटलमार्फत वैद्यकीय सेवा जी उपलब्ध करून दिली जाते ती महानगरपालिकेच्या वतीने त्यांचे डॉक्टर, त्यांचा स्टाफ वगैरे योग्य ते दखल घेऊन रुग्णांची सेवा करतात आणि त्यांना हातभार लावावा म्हणून बंजारा समाजाच्या वतीने हे व्हीलचेअर अर्पण करण्यात आलेलं आहे.
सर्वप्रथम माननीय संदीपजी गणेशजी नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी शुभेच्छा देत.
आणि बंजारा महासंघाच्या वतीने ज्या काही व्हीलचेअर्स हॉस्पिटलसाठी देण्यात आलेल्या आहेत अर्पण, अ, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि या व्हीलचेअर्सचा उपयोग नक्कीच पूर्ण कार्यक्षमतेने हॉस्पिटल, रुग्णालय आणि अ, रुग्णालय प्रशासन आणि बाकी सर्व व्यवस्थितपणे करतील याची मी त्यांना ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा संदीप नाईक साहेबांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
जय सेवालाल. आज सन्माननीय माजी आमदार संदीपजी नाईक साहेब याच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबई बंजारा सेवा संस्था नवी मुंबई यांच्या माध्यमातून नवी मुंबई महानगरपालिका रुग्णालय या रुग्णालयामध्ये आम्ही दरवर्षी वेगळा वेगळा कार्यक्रम आम्ही राबवत असतो. तर यावेळी आम्ही एक वेगळा कार्यक्रम करावा म्हणून नवी मुंबई बंजारा समाजाच्या कमिटीचे सेक्रेटरी वामनजी चव्हाण, खजिनदार श्रीचंदजी पवार आणि कार्याध्यक्ष रवी राठोड, त्याचबरोबर नवी मुंबई बंजारा समाजच्या अध्यक्ष नात्याने मी प्रभू चव्हाण आणि आमचे माजी जिल्हाधिकारी बी के नाईक साहेब, डॉक्टर साहेब आणि शेरे साहेब हे सर्व उपस्थित राहून वाढदिवसानिमित्त संदीपजी नाईक साहेबांना एक वेगळा कार्यक्रम राबवण्याचं आम्ही ठरवलं. त्यानिमित्त संदीपजी भाईला वाढदिवसाच्या या व्हीलचेअर रुग्णालयात देण्याचं आम्ही ठरवल्यामुळे.